नुकतेच महाराष्ट्र शासनानं प्राथमिक आणि माध्यमिक शाळांकरता संच मान्यता निर्धारित केलेलं आहे, धोरण निश्चित केलेलं आहे. या धोरणाच्या संदर्भात संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये आज मोठ्या प्रमाणात चर्चा होते आहे. शिक्षक संच मान्यतेचं हे जे धोरण आहे, या संदर्भात आपण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष माननीय श्री विजय कोंबे सर यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये शिक्षकांची फार मोठी संघटना आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं अभ्यास आहे. तर या संच मान्यतेच्या संदर्भात आपण श्री विजय कोंबे सरांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार कोंबे सर.
नमस्कार.
15 मार्च 2024ला शासनानं संच मान्यतेसंदर्भात जे धोरण निश्चित केलेलं आहे, या धोरणाशी आपण सहमत आहात का?
राज्य शासनानं 15 मार्चला नवीन संच मान्यतेचं धोरण काढलं आणि ज्याची अंमलबजावणी 2024-25च्या शैक्षणिक सत्रापासून होणार आहे, त्या धोरणाला आमचा सर्वांचा विरोध आहे. त्या धोरणाशी सहमत असण्याचं कोणतेही कारण नाही.
बरं, आणखी या धोरणामध्ये ढोबळमानानं काय निकष ठरविण्यात आलेले आहे?
शिक्षण हक्क कायद्याच्या कलम 19 परिशिष्ट 25 प्रमाणे राज्यामध्ये इयत्ता 1 ते 5चा प्राथमिक गट आणि 6 ते 8चा वरिष्ठ प्राथमिक गट अशी संरचना करण्यात आली. त्या अंतर्गत प्रत्येक 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक हा निकष निश्चित करण्यात आला आणि त्या अनुषंगाने 1 ते 60 विद्यार्थी असल्यास दोन शिक्षक, 61 ते 90 विद्यार्थी असल्यास तीन शिक्षक, 91 ते 120 विद्यार्थी असल्यास चार शिक्षक अशा प्रकारचं धोरण प्रामुख्याने प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत होतं. आणि मिडलच्या बाबतीत सहावी, सातवी, आठवीची पटसंख्या 35 पेक्षा अधिक असल्यास तीन शिक्षक, सहावी सातवीची पटसंख्या 71 असल्यास दोन शिक्षक आणि 20 पर्यंत एक शिक्षक एकाच तुकडीला अशा प्रकारचं धोरण होतं. परंतु तेही धोरण चुकीचंच होतं, कारण प्रत्येक वर्गाला स्वतंत्र शिक्षक ही आमची मागणी आहे, ती गुणवत्तेसाठी आवश्यक आहे. परंतु राज्य शासनाने जे आता नवीन धोरण स्वीकारलं, सुरू केलंय किंवा याची अंमलबजावणी पुढच्या सत्रापासून होत आहे, ते धोरण टोटली चुकीचं आहे. कारण यामध्ये 20 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक जरी म्हटलं आहे त्यांनी, परंतु पहिल्यांदाच त्यांनी एवढं चुकीचं पाऊल उचललं आहे की ज्या शाळेची पटसंख्या 1 ते 10 आहे त्या शाळेला शिक्षकच मिळणार नाही, उलट त्या शाळेला सेवानिवृत्त शिक्षक मिळणार आहे. ज्या शाळेची पटसंख्या 1 ते 15 आहे त्याला एक सहाय्यक शिक्षक दिला जाणार आहे आणि 15+ ते 20 म्हणजे 1 ते 20 पटसंख्या ज्या शाळेची आहे त्याला एक सहाय्यक शिक्षक आणि एक सेवानिवृत्त शिक्षक अशा प्रकारचं धोरण आहे. आणि पुढे तर अजून कठीण कठीण आहे, त्याच्यामध्ये शिक्षकाची संख्या कमी होणार आहे आणि या पद्धतीनं त्याला आमचा विरोध आहे.
बरं, ही शिक्षक संख्या कमी होईल मग आणि निवृत्त शिक्षकांमधून काही त्यांना मानधन देऊन नियुक्त केले जातील, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
निवृत्त शिक्षकांना या प्रवाहात सामील करून घेणं चुकीचंच आहे, कारण प्राथमिक शिक्षण जबाबदारी आहे. जेव्हा शिक्षक नेहमी शिक्षकावर आपण नेमतो, आज अनेक बेरोजगार शिक्षक आहेत, डीएड धारक आहेत, त्यांना नियुक्त करून आपण बेरोजगारीचा प्रश्न सुटतो. सोबतच जबाबदारी निश्चित करण्यासाठी नियमित शिक्षकच आवश्यक असतात. जर शालेय पोषण आहार आहे, सर्व शिक्षा अभियान आहे, अशा जर योजना राबवायच्या आहे तर ते काम नियमित शिक्षकच करू शकतात. सेवानिवृत्त शिक्षकांना जबाबदारी देता येत नाही आणि सेवानिवृत्त शिक्षकाच्या माध्यमातून हे काम केल्यास पुढं अडचणी वाढत जाणार आहे.
बरं, याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होईल?
निश्चितपणे या नवीन धोरणाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर विपरीत होणार आहे, कारण आतापर्यंत आपण 2 किंवा 3 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक देतच होतो, त्यात काही वेगळं नाही आहे. पण महाराष्ट्रामध्ये 15,000पेक्षा जास्त शाळा या 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या आहे आणि ज्यावेळेस 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक येईल किंवा एकच सेवानिवृत्त शिक्षक राहील किंवा एक सेवानिवृत्त एक सहाय्यक शिक्षक राहील, त्याचा परिणाम गुणवत्तेवर असा होणार आहे का एका विद्यार्थ्यामाग एका शिक्षकामागं 2 किंवा 3 किंवा 4 वर्ग राहण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्गाचा अभ्यासक्रम वेगळा आहे, प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे, पाठ्यक्रम वेगळा आहे, निपुण भारतमध्ये निकष वेगळा आहे. या माध्यमातून जर बहुवर्ग अध्यापन पद्धतीचा जरी आपण पुरस्कार करतो, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी, वेगवेगळ्या वर्गाचे विद्यार्थी आहेत, एक शिक्षक इतक्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकणार नाही, त्याचा परिणाम शैक्षणिक गुणवत्तेवर निश्चित होणार आहे.
म्हणजे तुम्हाला विद्यार्थी राखण्यापुरतं शिक्षकांना ठेवायचं आहे अशा प्रकारचं आता ह्या धोरणामध्ये तुम्हाला वाटतं का?
हो.
आणि
फक्त विद्यार्थ्यांना राखा, शिकवण्याचं काम नाही. पुन्हा आताच आजकाल वेगळी एक प्रणाली डेव्हलप होत आहे, सुलभकाच्या नावाखाली विद्यार्थी आपोआप शिकतात अशा प्रकारचं एक नवीन धोरण आलं आहे, नवीन विचार येत आहे, परंतु प्रत्यक्ष फील्डवर जो चुकीचा आहे असं काही नाही. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना शिकवल्याशिवाय त्याला समजून घेते शिक्षण देता येत नाही. त्यामुळे प्रत्येक इयत्तेला स्वतंत्र शिक्षक पाहिजेत, हीच खरी मागणी आहे आणि मान्य झाली पाहिजे.
बरं, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक संख्या कमी होईल असं आपणास वाटतं का?
आमचा एक अंदाज असा आहे महाराष्ट्रामध्ये की पुढची आता जे पवित्र पोर्टल भरती झाली आहे, हे जर धोरण राहिलं ती शेवटची भरती आहे. भविष्यात शिक्षक भरावेच लागणार नाही. मिडलचा जर विचार केला तर ज्या ठिकाणी 71 विद्यार्थ्यावर 6वी 7वीला 2 शिक्षक मिळते ते आता 88 वर भविष्यात मिळणार आहे. जिथं 6वी 7वी 8वीच्या पटसंख्येवर 36 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक मिळते, भविष्यात ते शिक्षक 66 विद्यार्थ्यांपेक्षा अधिक मिळणार, सॉरी 78 पेक्षा अधिक मिळणार आहे आणि नवीन शिक्षकाचं पद निर्माण करण्यासाठी 88 विद्यार्थी राहणार आहे. अशा प्रकारचं धोरण राहिलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या जी शिक्षक संख्या आहे ती अर्ध्यावर येईल, याचा परिणाम बेरोजगारी होईल आणि शैक्षणिक गुणवत्तेवर होईल.
आणि मग या संदर्भात आपली संघटनात्मक काय भूमिका राहील?
सध्या आचारसंहिता असल्यामुळे आम्ही फार मोठं व्यापक चळवळ आंदोलन उभं करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे. परंतु एक प्रयोग म्हणून, एक दिशा म्हणून आम्ही काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला प्रत्येक तालुका स्तरावर माननीय तहसीलदार मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन पाठवलं, हे धोरण रद्द केले पाहिजे, याचा पुनर्विचार केला पाहिजे, आचारसंहितेनंतर याच्याबद्दल निर्णय घेतला पाहिजे. जर शासनाने या बाबतीकडे गांभीर्यानं पाहिलं नाही तर आचारसंहितेनंतर व्यापक आंदोलन चळवळ उभारण्याशिवाय पर्याय राहणार नाही. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या सामाजिक संघटनांना, NGOsला आणि शिक्षण क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांना सामावून घेऊ, संघटनांना सामावून घेऊ आणि एक जन आंदोलन उभारण्याचा प्रयत्न करू.
यातून निश्चितच चांगल्या प्रकारचं यश मिळावं अशी अपेक्षा करूया. धन्यवाद सर, आपण संच मान्यतेच्या संदर्भात विस्तृत अशी माहिती दिली. आपण या क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रामध्ये सडेतोड बोलता, शासनाच्या अन्यायकारक धोरणाविषयी वेळोवेळी आपण आवाज उठवता, म्हणून महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आपली ओळख आहे. या संदर्भातही वेगवेगळ्या विषयांवर आम्ही तुमच्यासोबत चर्चा करणार आहोत. अनेक प्रश्न आहेत शिक्षणाच्या संदर्भातले, गुणवत्तेच्या संदर्भाशी वेगवेगळ्याच प्रश्नांच्या संदर्भात, नव्यानं गणवेशाच्या संदर्भात, अशा विविध प्रश्नांच्या संदर्भात आम्ही तुमच्यासोबत चर्चा करू. आपण निश्चितच आम्हाला या संदर्भात वेळोवेळी आपण चर्चा करावी अशी विनंती करतो आणि धन्यवाद, आपण मुलाखत दिली. धन्यवाद सर.
धन्यवाद.